सगळ्यात प्रथम म्हणजे एक आनंदाची बातमी ही आहे की जे आमचे सहकारी Shiv Sena पक्षाचे सचिव आणि आमचा भाऊ सूरज ह्याला आपल्याला आठवतं बरोबर एक वर्षापूर्वी अटक केली होती, ईडीने अटक केली होती, कारण भाजपच्या मनात असेल, मिंदेंच्या मनात असेल, भयंकर भीती होती त्यांच्याबद्दल आणि आज त्यांना जामीन मिळालेली आहे. गंमत ही आहे की ज्या कारणासाठी त्यांना अटक केली होती त्यांच्या कंपनीचे मालक हे मिंदेंच्या गटात नेते, जे मिंदे जे स्वतः नगरविकास खातं होतं त्यांच्याकडे सगळ्या सह्या त्यांनी केल्या. जर भ्रष्टाचार झाला असेल तर ते जबाबदार असतील. ते स्वतः वॉशिंग मशीनमध्ये जाऊन पळून सगळं मंत्रिपद मजामस्ती सगळी चालू आहे, पण सूरजवर अन्याय चालू होता. आज कोर्टाने न्याय दिलेला आहे आणि जामीन झालेली आहे, तर लवकरच बाहेर आला आहे आणि पुन्हा एकदा कामाला लागणार आहे. दुसरी गोष्ट आज महत्त्वाची म्हणजे आपण पाहिलं असेल आज मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर झाला. तसं पाहायला गेलं तर केंद्राच्या देखील अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी काहीच नव्हतं. गेली अकरा वर्ष आम्ही पाहतो दोन हजार चौदा पासून, मग त्यावेळी देखील सरकारमध्ये भाजपसोबत असताना आम्ही हे अनेकदा म्हटलं होतं आणि आत्ता देखील म्हणत असतो की maharashtra एकंदर केंद्राला कर असेल, जी एस टी असेल, इतर सगळं काही maharashtra देत असतं आणि तीन वेळा भाजपचे शंभर आमदार निवडून दिल्यानंतर देखील केंद्राच्या भाजप सरकारकडून महाराष्ट्राला काय मिळालं तर शून्य, काही नाही. गाजर वाटप झाला पण अजूनही ठोस तसं काही जसं इतर राज्यांना मिळतं आणि दुसऱ्या राज्यांना मिळण्याबद्दल माझ्या मनात किंवा पोटात काही दुखणं दुःख नाहीये, दुखणं पण नाही, पण मग महाराष्ट्राला का नक्की काही मिळत नाही, आपल्या वाट्याचं तरी देखील आपल्या हातात काही येत नाही, हा एक मोठा प्रश्न झाला. आणि ते होत असताना त्यावेळी देखील मी सांगितलं होतं, त्याच्या आधी देखील सांगितलं होतं की महाराष्ट्रावर असेल किंवा मुंबईवर असेल भाजपा हे अदानी कर एक लावणार आहे. आज आपण पाहिलं मुंबईचा मुंबई महानगरपालिकेने अर्थसंकल्प सादर केला आणि मुंबईची हालत अक्षरशः ते एक आज मी कुठची तरी कविता वाचत होतो इंटरनेटवर, अशी झाली की हजार गम है खुलासा कौन करे, हजार गम है खुलासा कौन करे, अब तो मुस्कुरा लेता हूं तमाशा कौन करे. म्हणजे मुंबईकर सहन करत राहतात. आपण पाहतो सगळीकडे रस्ते खोदलेले आहेत, अनेक ठिकाणी बी एस टीच्या बसेस आहेत त्या बंद झालेल्या आहेत, पाणी दूषित येत आहे, रस्ते कुठेही वळवले जातात, काही चाललेलं आहे, कुठेही खोदकाम चालू आहे, धूळ आहे, नाकातोंडात श्वासामध्ये आपल्याला पाहतोय आपण धुळीचं साम्राज्य आहे. पण तसं पाहायला गेलं तर कुठच्याही सरकारकडून आणि भाजपकडून खास ठोस कुठेही उत्तर येत नाही, काही उपाय येत नाही पुढे. आणि भाजपकडून मुंबईचं एक वेगळ्या प्रकारचं पिळवणूक ही सुरू आहे.